नमस्कार. navanath संप्रदायाच्या या दिव्य प्रवासात तुमचे स्वागत आहे. आज आपण navanath भक्ताला मिळणाऱ्या वाचा सिद्धी या अद्भुत आणि गुप्त शक्तीचे रहस्य उलगडणार आहोत. ज्या भक्ताच्या अंगावर नवनाथांचे वारे येतात, त्याला वाणीची ही दैवी शक्ती कशी प्राप्त होते आणि तिची सुरुवातीची लक्षणे काय आहेत, ते सविस्तर जाणून घेऊया. ही गुप्त माहिती तुमच्या साधनेला अधिक प्रभावी बनवेल. विभाग 1. वारे म्हणजे डिवाइन एनर्जी म्हणजे काय? व्हॉइस ओव्हर. नाथ संप्रदायात वारे ही अत्यंत गूढ आणि पवित्र संकल्पना आहे. वारे म्हणजे साक्षात नवनाथ महाराजांचा सूक्ष्म संचार किंवा त्यांची दिव्य ऊर्जा होय. जेव्हा नवनाथ महाराज एखाद्या भक्ताला आपले कार्य करण्यासाठी निवडतात, तेव्हा त्या भक्ताच्या शरीरात, मनात आणि प्राणात ही सूक्ष्म ऊर्जा म्हणजे वारा प्रवेश करते. हा भक्त साधा मानव राहत नाही, तर त्याच्यामार्फत नवनाथ महाराज थेट कार्य करायला लागतात. हे वारे भक्ताला त्याची साधना, श्रद्धा आणि पूर्वजन्मीच्या पुण्यकर्मांमुळे प्राप्त होतात. वारे येण्याची प्रमुख लक्षणे. व्हॉइस ओव्हर. नवनाथ महाराजांचे वारे शरीरात प्रवेश केल्याची काही खास आध्यात्मिक लक्षणे खालीलप्रमाणे जाणवतात. अंगावर अचानक थंड किंवा गरम झिणझिण्या येणे, डोळ्यांमधून अनाहूत म्हणजे आपोआप अश्रू बाहेर येणे, झोपेत नवनाथ महाराजांचे तेजस्वी स्वप्न दिसणे किंवा अनपेक्षितपणे मंत्रबोधवाणी ऐकू येणे. भक्ताचे सहज बोलणे सत्य होऊ लागते. विभाग 2. वाचा सिद्धी, the power of speech म्हणजे काय? व्हॉइस ओव्हर. वाचा सिद्धी म्हणजे देवत्वप्राप्त वाणी होय. या सिद्धीमुळे भक्ताचे प्रत्येक शब्द दैवी आदेशाप्रमाणे कार्य करतात. ही वाणी नवनाथांच्या कृपेने चालवली जाते. वाचा सिद्धी प्राप्त झालेला भक्त आशीर्वाद देऊ शकतो किंवा शापही देऊ शकतो. उदाहरण, जर भक्ताने म्हटले की तुझे संकट दूर होवो, तर नवनाथ महाराज स्वतः ते संकट दूर करतात. विभाग 3. वाचा सिद्धी प्राप्त करण्याची साधना. व्हॉइस ओव्हर. ही दैवी सिद्धी सहजासहजी मिळत नाही. त्यासाठी खालील 4 पायऱ्या महत्त्वाच्या आहेत. गुरुकृपा. नवनाथ महाराजांना प्रार्थना करून योग्य नाथ गुरु शोधावा. गुरु स्वतः वारे असलेल्या शिष्याला ओळखून मंत्र देतात. मंत्रसाधना. गुरूंनी दिलेला मंत्र किंवा नवनाथांचा मूळ मंत्र ओम चैतन्य नवनाथाय नमः दररोज शुद्ध मनाने 108 वेळा जपावा. व्रत आणि नियम. ब्रह्मचर्य पाळणे, सत्य बोलणे आणि वाणीवर नियंत्रण ठेवणे, तसेच मद्य, मांस आणि तंबाखू या वाईट गोष्टी टाळणे. अमावस्या किंवा पौर्णिमेला नवनाथ पूजन करावे. वारे जागृत होणे. काही काळ साधनेनंतर वारे पूर्णपणे सक्रिय होतात. यानंतर भक्ताच्या मुखातून नाथांचा आदेश असलेली स्वयंचलित वाक्य बाहेर पडू लागतात. विभाग 4. वाचासिद्धीचे कार्य आणि नियम. व्हॉइस ओव्हर. वाचासिद्धी कार्य कसे करते? वाणीत दैवी शक्ती. भक्त बोलतो पण खरी वाणी नवनाथ महाराजांची असते. त्याच्या वाणीतून प्रकट होणाऱ्या दैवी लहरी वातावरणावर थेट परिणाम करतात. सकारात्मक परिणाम. वाचासिद्धीने वाईट शक्ती म्हणजे भूत, प्रेत, पिशाच नष्ट होतात. रोगी व्यक्ती बरी होते आणि संकटे दूर होतात. महत्त्वाचे नियम व मर्यादा.
गर्व म्हणजे अहंकार न ठेवणे. वाणी ही navanath महाराजांची आहे, मी बोलतो असा अहंकार ठेवू नये. वाणीचा दुरुपयोग न करणे. शाप देण्यासाठी किंवा चुकीच्या हेतूसाठी वापर केल्यास सिद्धी त्वरित नष्ट होते. गुप्तता राखणे. वारे किंवा वाचा सिद्धी मिळाल्याची माहिती सर्वांना सांगू नये. विभाग 5. सिद्धी टिकवण्यासाठी संरक्षण आणि शिस्त. व्हॉइस ओव्हर. वाचा सिद्धी सुरक्षित ठेवण्यासाठी आणि नकारात्मक शक्तींपासून बचाव करण्यासाठी हे नियम पाळावेत. भस्माचा वापर. दररोज सकाळी navanath मंत्र म्हणत भस्म लावावे. भस्म शरीरातील ऊर्जा संतुलित ठेवून वाईट शक्तींना दूर ठेवते. सत्यवाणी. खोटे बोलणे पूर्णपणे टाळावे. गुरूंचे मार्गदर्शन. कोणताही मोठा निर्णय घेण्याआधी गुरूंची आज्ञा अवश्य घ्यावी. गुरुच हे खरे रक्षक असतात. लोककल्याण. सिद्धीचा उपयोग फक्त समाजसेवा, लोकांचे कल्याण आणि धर्मरक्षणासाठीच करावा. स्वतःचा लाभ, पैसा किंवा कीर्तीसाठी वापरल्यास सिद्धी त्वरित नाहीशी होते. विभाग 6. वाचा सिद्धीचा दुरुपयोग आणि त्याचे भयानक परिणाम. व्हॉइस ओव्हर. नवनाथांनी दिलेली ही शक्ती स्वार्थासाठी, अहंकारातून किंवा रागामुळे चुकीच्या मार्गावर वापरल्यास परिणाम अत्यंत भयंकर होतात. वाणीची शक्ती हरवणे. पहिला परिणाम म्हणजे वाचा सिद्धी तात्काळ नाहीशी होते. वारे मागे घेणे. navanath महाराज स्वतः त्या भक्ताच्या अंगातील वारे काढून घेतात. वारे गमावल्यावर भक्ताला मानसिक अस्थिरता, भीती आणि शारीरिक आजार सुरू होतात. नाथांचा कोप. दुरुपयोग खूप मोठा असेल तर नाथ महाराज कोपतात आणि भक्ताला आयुष्यात मोठी संकटे, नुकसान किंवा अपमान सहन करावा लागतो. विभाग 7. अंतिम उद्दिष्ट, the ultimate goal. Voice over. वाचा सिद्धी मिळण्यामागचा खरा हेतू भक्ताचा स्वतःचा लाभ नसतो. तो हेतू आहे लोककल्याण, धर्मरक्षण आणि navanath महाराजांच्या इच्छेची पूर्तता करणे. भक्ताने नेहमीच स्वतःला माध्यम समजावे, कारण सर्व कार्य नाथ महाराजांच्या इच्छेने घडते. जेव्हा भक्त पूर्णपणे शुद्ध होतो आणि वाचा सिद्धी स्थिर होते, तेव्हा navanath महाराज त्याच्या शरीरात वास करतात. त्यावेळी त्याचे प्रत्येक शब्द आणि कृती ही महाराजांचेच कार्य असते. समारोप. वाचा सिद्धी ही एक अत्यंत गूढ आणि दैवी देणगी आहे. ती फक्त त्याच भक्ताला मिळते ज्याच्यात श्रद्धा, शुद्धता, नम्रता आणि सेवावृत्ती आहे. तिचा उपयोग नेहमीच लोककल्याण आणि धर्मरक्षणासाठीच करावा. नमो आदेश, alakhniranjan.